नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. चला तर आपण आज पाहूया. हे बघा, आज मी आपणास मस्त असे उकड्या तांदळाचे लाडू करून दाखवणार आहे. तर ते लाडवासाठी मी आधी हे उकडे तांदूळ यांना स्वच्छ धुवून घेतले आणि आता पाऊस असल्यामुळे म्हणजे थोडंसं असं वातावरण पावसाचं येतं, पाऊस काय हुलकावणी देऊन जातो. तर हे मी असं व्यवस्थित असे पंख्याखाली सुकवून घेतले आणि आता आपल्याला हे भाजून घ्यायसाठी घेणार आहे. आणि त्यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे ते बघा. हे उकडे तांदूळ आपण कोकणात करतो तर काळे तीळ वापरतोच, तर हे काळे तीळ वापरणार आहे, हा गूळ वापरणार आहे. जेवढे तांदूळ आहेत तेवढेच मी गूळ घेतला आहे आणि त्यामध्ये मी तुपाचा वापर करणार आहे. ओल्या नारळाचा किस वापर करणार नाही आहे. ओल्या नारळाचा किस जर तुम्ही वापरला तर जास्त दिवस आपल्याला ते लाडू टिकत नाही आणि आपल्याला त्यामध्ये वेलचीचा वापर करायचा आहे आणि तुपाचा वापर करायचा आहे. ह्या 2-4 सामग्रीमध्ये आपले हे छान असे लाडू होऊन जातात. तर आता प्रथम आपण हे तांदूळ आहेत ना ते व्यवस्थित असे भाजून घ्यायचे. तांदूळ व्यवस्थित भाजले तर आपले लाडू पण व्यवस्थित होतात. तर आता तांदूळ हे आपण छान असे भाजून घेऊया. आणि उकड्या तांदळाचे खूप फायदे आहेत, पेज वगैरे करून खातात. पूर्वी तर भात वगैरे पण खायचे, पण आता जरा कोकणात कमी झालं आहे, पण पेज आवर्जून खातात. आणि बरं नसेल तर पेज ही उकड्या तांदळाची आपल्या तोंडाला छान अशी चव येते, त्यामुळे उकड्या तांदळाची पेज खायची. आणि एखादा लाडू आपल्याला भूक लागली असेल जरी खाल्लं तरी भूक आपली मिटली जाते. मग भुकेसाठी हे लाडू खूप छान आहे, त्यामुळे मी तुम्हाला हे दाखवण्याचा प्रयत्न करते. चला तर आपण आता हे तांदूळ भाजायला घेऊया. हे बघा, आता मी ह्या कढईमध्ये हे उकडे तांदूळ घालून घेतले आणि आता हे उकडे तांदूळ आपल्याला मस्त असे भाजले गेले पाहिजे, कारण आपल्याला नंतर पीठ भाजायची गरज लागणार नाही. त्यामुळे आधीच व्यवस्थित भाजून घ्यायचे आणि नुसते भाजून घ्यायचे. आपल्याला काय तूप वगैरे घालून भाजून घ्यायचे नाही, कारण आपल्याला हे घरघंटीवरती दळून घ्यायचे आहे. त्यामुळे मी आता हे व्यवस्थित असे भाजून घेते आणि त्यामध्ये दळताना मी थोडीशी अशी जराशी आपण काय ते टाकणार आहे ते पण मी तुम्हाला शेवटी सांगेन मी काय टाकणार आहे ते. तर चला आता हे मी व्यवस्थित असे भाजून घेते. भाजून झाल्यावरती तुम्हाला दाखवते कसा कलर आला आहे तो. हे बघा, आपल्या तांदळाने कसा मस्त असा कलर बदलला आहे आणि व्यवस्थित असे भाजत आले. अजून 1 मिनटं मी भाजणार आहे, कारण जसं आपला तांदूळ भाजला जाणार व्यवस्थित तेवढे तुमचे लाडू 1-2 महिने असे छान टिकतात. तसे संपले तर संपून जातात, पण जर तुम्हाला टिकवायचे असेल तर 1-2 महिने छान टिकतात. तर ह्याला तर म्हणतात आजीच्या हातचे लाडू. तेव्हा बिचाऱ्या चुलीवरती बसून मस्त असं तांदूळ भाजून लाडू बनवायची आमची आजी. आता पण गुढीपाडव्याला लाडू खाल्ला आहे काकी सासूच्या हातातला, गुढीपाडव्याला गेली तेव्हा.
आता हे अजून थोडंसं मी भाजून घेते. हे बघा, आता आपलं हे छान असं भाजून झालं आहे आणि तुम्हाला दिसतं आहे सफेद सफेद हे आपले तांदूळ छान असे फुलले गेले. आता आपण तीळ भाजायला घेऊया. हे बघा, यामध्ये मी काळे तीळ घालणार आहे. कोकणात काळे तीळ घालूनच हे उकड्या तांदळाचे लाडू करतात. मी अगदी 2.5 चमचे हे तीळ घेतलेले आहे 250 ग्राम तांदळासाठी. आता हे छान व्यवस्थित असं तीळ भाजून घेऊया. अजून एक वस्तू मी थोडीशी अगदी टाकणार आहे, ती पण तुम्हाला दाखवणार आहे भाजताना. आता हे तीळ पूर्ण भाजून घेते. हे बघा, आपले तीळ पण छान भाजत आले, तडतड तडतड सगळीकडे उडायला लागले आणि मग फुटायला पण लागले. छान आपल्याला असं लाडवामध्ये दाताखाली आलं ना तर खूप छान लागतं. तुम्हाला ड्रायफ्रूट्स घालायचं असेल तरी पण घालू शकता, तर पण मी कोकणातल्या पद्धतीमध्ये करते. फक्त कोकणातल्या पद्धतीत तूप वापरत नाही, तर मी तूप वापरून करते जेणेकरून जास्त दिवस टिकतील म्हणून. आता हे मी काढून घेते आणि दुसरी वस्तू भाजायला घेऊया. हे बघा, दुसरं म्हणजे मी ह्यामध्ये थोडीशी मेथी टाकणार आहे. थोडीशी आपण मेथीचे लाडू तर करतोच, पण अशा प्रकारे थोडीशी जरी तांदळामध्ये त्या मेथी टाकली खायला खूप छान लागतात. आणि मेथी तर तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे, मेथी पौष्टिक आहे, त्यामुळे थोडी मेथी वापरायची. आता पावसामध्ये थोडंसं आपण भुकेसाठी जरी लाडू केले तरी थोडीशी मेथी टाकून लाडवाला खायला खूप छान लागतात. इतका पण त्यामध्ये थोडेसे टाकल्यामुळे कडवटपणा येत नाही. सर्व गुणसंपन्न मेथी आहे. आता ही मी छान अशी भाजून घेते. हे बघा, मेथीला पण कलर किती सुरेख आला आहे. आणि आता मेथी आणि उकडा तांदूळ थंड झाला की मी एकत्र करून घरघंटीवरती दळून घेते आणि मग आपण लाडू करायला घेऊया. चला तर मग आपण हे सगळं थंड झाल्यावरती दळून घेऊया. आता हे मी काढून घेते आणि थंड झाल्यावरती एकत्र उकडे तांदूळ आणि ही थोडीशी मेथी एकत्र करून मी घरघंटीवरती दळून घेणार आहे. हे बघा, उकडा तांदूळ आता मी छान असा दळून घेतलेला आहे. आपली गव्हाची चाळण असते त्याच्यावरच दळलं आहे, म्हणजे आपली लाडवाची चाळण असते त्याच्यावर दळलं नाही, कारण तांदूळ हा कडक असतो उकडा तांदूळ, त्याच्यामुळे ह्याला खरखरीतपणा व्यवस्थित येतो जसं आपल्याला लाडवायला पाहिजे तसं. तुम्हाला ह्यामध्ये पाहिजे असेल तर खोबरं वापरू शकता आणि नाही वापरलं तरी चालेल. आणि ओलं खोबरं वापरलं तर जास्त दिवस टिकत नाही, पण बहुतेक ओल्या खोबऱ्यामध्येच करतात, पण मी ओल्या खोबऱ्याचा वापर पण नाही करणार आहे आणि सुक्या खोबऱ्याचा, फक्त उकड्या तांदळाचे गूळ घालून लाडू करणार आहे. आणि आता बघा, मी तुम्हाला दाखवले यामध्ये मी थोड्याशा मेथीचा पण वापर केला आहे आणि व्यवस्थित असं छान भाजले गेले. आता हे मी 250 ग्राम तांदूळ भाजून घेतलेले होते, त्याचं दळून घेतलेलं आहे. आणि आता हे 250 ग्रामच गूळ चिकटवालं असं ते घेतलेलं आहे आणि हे गूळ आहे ना ह्यामध्ये मिक्स करायचं आणि आपण हे सर्व मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं, छान एकजीव होऊन जातं. आता मी हे सर्व यामध्ये एकजीव करण्यासाठी मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहे. पहिला आधी ह्यामध्ये आधी सर्व आपण हे करून घेऊया, घालून घेऊया.
हे बघा, हे चिकट गूळ असल्यामुळे ना लाडू तुमचे खरोखर छान होतात. त्याच्यामुळे माझ्याकडे पिवळा गूळ पण आहे, पण मी हे चिकटवालं गूळ वापरते. खायला पण खूप छान लागतात आणि जरा हे गोडीला आहे केशरवालं गूळ. आता हे बघा, असं ह्यामध्ये सर्व आपल्याला तांदळाच्या पिठात पूर्ण असं एकजीव करून घेऊया आणि मगच मिक्सरला फिरवून घ्यायचं. आता हे मी संपूर्ण एकजीव करून घेते. हे बघा, मी मस्त असं एकजीव करून घेतलं. तुम्हाला वाटणार पण नाही की हा चिकट गूळ होता करून. आणि आत्ता हे मिक्सरच्या भांड्यामधून हे बघा थोडं थोडं घालायचं, खूप घालायचं नाही, अगदी थोडं थोडं. हे बघा, थोडं थोडं घालून आता मी हे फिरवून घेते. हे बघा, अशा प्रकारे थोडंच घालून घालून फिरवून घेऊया. हे बघा, छान असं आहे बघा, किती मस्त असं होऊन जातं. आता हे ह्यामध्ये घालून घेऊया एका बाजूला. आणि अशा प्रकारे हे बाकीचं जे राहिलेलं आहे हे सर्व ते पण मी अशा प्रकारे करून घेते. हे बघा, आता आपलं हे संपूर्ण मिक्सरमधनं फिरवून घेऊन झालं आहे. हे बघा, 250 ग्राम तांदूळ आणि 250 ग्राम गूळ मिळून 500 ग्रामचे हे आपले लाडू होऊन जातात. आणि हे बघा, असं जरी तुम्ही नुसतं तूप नाही घातलं तरी होऊन जातात, पण आपल्याला थोडासा त्याचा घट्टपणा हवा आहे, त्यामुळे मी तुपाचा वापर करणार आहे. मी आता हे सर्व जे मिक्सरमधून काढताना असं गुठली गुठली आहे ती जरा मोडून घेते. चला, आता ह्यामध्ये आपल्याला हे बघा, हे जे तीळ भाजून घेतलेले आहे ते घालून घेऊया. अशा प्रकारे खूप लाडू छान होतात छोट्याशा आपल्या भुकेसाठी. आणि आपल्याला वेलची पावडर घालायचं आहे, ते बघा वेलची पावडर पण हाताबरोबर घालून घेते. छान असा सुगंध पण येतो आणि खाताना पण खूप छान लागतात. मी 4 चमचे घालून घेतलेत. थोडीशी साखर घालून दळून घेतलेली आहे. थोडंसं भाजून घ्यायची असते वेलची तव्यावरती आणि मग नंतर ती मिक्सरमधून बारीक करून घ्यायची. अशा प्रकारे पण छान बारीक केली जाते. नुसती जरी तुम्ही खलबत्त्यामध्ये बारीक केली आणि टाकली तरी चालून जाते. आता ही मी सर्व एकजीव करून घेते. हे बघा, सर्व आपण आता एकजीव करून घेतलं आहे आणि थोडं थोडं करून मी तूप वापरणार आहे, जास्त एकदम सगळं करून वापरणार नाही. मधीत कोण आलं गेलं तर आपल्याला उठायला लागतं, काय होतं, त्यामुळे थोडं थोडंसं करून घ्यायचं. आधी मी ह्या एवढ्याशा ह्याच्यामध्ये तूप घालून घेते. तूप गरम करून घेतलं आहे. हे बघा, तूप मी गरम करून घेतलं आहे. ह्यामध्ये आपल्याला लागेल तेवढंसं असं थोडंसं आधी घालून घेऊया, नंतर आपल्याला पीठ कमी वाटलं घ्यायला की त्यामध्ये आपण घेऊ शकतो. हे अशा प्रकारे सर्व आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. मी आता हे सर्व एकत्र करून घेते आणि मग दाखवते. गरम गरमच घालायचं आणि गरम असताना चमच्याचा वापर करायचा.
हे बघा, आता सर्व आपण एकजीव करून घेतलं. आता लाडू वळायला घेऊया. तुम्हाला किती छोटे मोठे करायचे आहे त्यानुसार लाडू करून घ्यायचे. अशा तऱ्हेने जर तुम्ही केलात ना लाडू, तुमचे लाडू पण व्यवस्थित बांधले जातात आणि खायला, आणि तूप तुमच्या हाडांसाठी फायदेशीर आहे, त्यामुळे तुपाचा वापर थोडासा तरी करायला पाहिजे लाडवांमध्ये, त्यामुळे तुपाचा वापर केला आहे. आता हे अशा प्रकारे हे बघा मस्त असे छोटे छोटे मी लाडू करणार आहे. माझे लाडू मी मोठे करतच नाही जास्त, त्यामुळे हे बघा छोटे छोटे करणार आहे. दाखवते तुम्हाला अजून एक. हे बघा, आणि पटकन मग घट्ट आवळलं जातं. गुळामुळे तो चिकटपणा असतो ना, तुम्ही नाही तूप घातलं तरी करता येतात, थोडंसं आपल्याला जास्त मेहनत घ्यावी लागते. आणि जरासं तूप वापरलं तर खायला पण चांगले आणि घट्ट पण होतात मस्त. हे बघा अशा प्रकारे लाडू आपण आता हे करून घेऊया. अगदी अलगद असे केले तरी पण ते मस्त होऊन जातात. हे बघा, आता मी बाकीचे सर्व लाडू हे बघा तुम्हाला आता दाखवल्याप्रमाणेच मी सर्व करणार आहे. थोड्या थोड्या ह्याच्या पिठामध्ये गरम, आता थंड झालेले तूप असतं ते पुन्हा गरम गरम करून त्यामध्ये वापरायचं. नाहीतर तुम्ही म्हणाल त्याला तूप तर विरघळलेलं आहे तेच घालायचं, नाही तर थोडंसं गरम करायचं पुन्हा आणि मग त्यामध्ये घालायचं. तसं केल्याने लाडू व्यवस्थित होतात आपले. एकदम करपवायचं नाही, बारीक गॅसवरती मग गरम करायचं, आधी गरम झालेलं असतं. तर हे बघा अशा प्रकारे आता मी सर्व बाकीचे लाडू करून घेते. हे बघा अशा प्रकारे लाडू केलेत. आता बाकीचे सर्व अशा प्रकारे करून घेऊया. हे बघा छान असे आपले लाडू तयार झालेले आहेत. हे जेवढे तांदूळ जेवढा गूळ घेतलेला आहे तेवढ्या ह्याचे मी एवढे लाडू तयार होतात. खूप छान लागतात. अशा प्रकारे नक्की तुम्ही करून बघा. कलर व्यवस्थित आपण भाजले ना का व्यवस्थित असा तांबूस असा कलर येतो, त्यामुळे तांदूळ हा व्यवस्थित भाजला पाहिजे. मी तुम्हाला तोडून दाखवते. हे बघा आत्ताच झालेत लाडू, अजून नंतर थोडे छान असे घट्ट होऊन जाणार. आणि हा जे काळा तीळ आहे ना तुमच्या दाताखाली आला खाताना तर खूप छान खायला छान लागतात. तर तुम्ही नक्की अशा प्रकारे उकडा तांदूळ नाही मिळाला, पण आता उकडा तांदूळ मिळतो बाजारामध्ये, नाही मिळाला तरी तुम्ही सुरई तांदूळ व्यवस्थित भाजून त्याचे जरी असे लाडू केले तरी ते लाडू खूप छान होतात. त्यामुळे तुम्ही अशा प्रकारे लाडू एकदा करून बघा. थोडंसं तूप वापरून, थोडीशी मेथी वापरून खूप छान लाडू होतात, नक्की करा. बघा मंडळी, छान असे मी आपणास उकड्या तांदळाचे लाडू करून दाखवलेले आहेत. अशाच नवनवीन रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी आपणास भेटतच असते. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा आणि स्वस्थ राहा. आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.